नमस्कार, बातमी आहे akkalkot तालुक्यातून. akkalkot तालुक्यातील मौजे संगोळगी बसवण्णा येथील पाझर तलाव फुटण्याची शक्यता. पाझर तलावाला पडल्या भेगा, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. प्रशासनाकडून तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी. तात्पुरता ग्रामस्थांकडून जेसीबीच्या साहाय्याने पाण्याला मार्ग करून देण्यात आले आहे. akkalkot तालुक्यातील मौजे संगोळगी बसवण्णा येथील पाझर तलावाच्या बांधाला भेगा पडल्या असून पाझर तलाव केव्हाही फुटण्याची शक्यता. सोलापूर जिल्ह्यासह विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा.
ಅವ್ರಿಗೆ ಈ ಕಡೆ ಮಾಡೋಣ.
एक शेतकरी
ಹಾಂ ಹಾಂ.
हे सगळं शेतकऱ्याचं या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. संगोळगी पाझर तलाव 100% भरलेले असून पाझर तलावाला भेगा पडला आहे. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे व गेल्या वर्षीच पाझर गेल्या 7-8 महिन्याखाली पाझर तलावाचं काम झालं आहे. काम अत्यंत निष्ठुर दर्जाचं झालेलं आहे. प्रशासनाने याकडे दखल घ्यावी व जर पाझर तलाव जर फुटलं तर या ठिकाणी लाखो लोकांचं, शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. अजूनपर्यंत प्रशासनाने याकडे कोणी लक्ष केलेलं नाही आहे. आपलं सध्या पाझर तलाव पूर्ण 100% क्षमतेने भरलेला आहे. प्रशासनाने पाझर तलावाला भेगा पडलेला आहेत आणि सध्या शेतकरी मिळून ते पाणी जाण्यासाठी जेसीबीच्या सहाय्याने काम चालू केलेलं आहे. कोणत्याही क्षणी पाझर तलाव फुटण्याची शक्यता असून लोक या ठिकाणी शेतकऱ्यांनी सर्व घाबरल्याने लगेच शेतकऱ्यांनी स्वतःच्या स्वखर्चाने जेसीबी लावून काम चालू केलेलं आहे. तात्काळ या ठिकाणी प्रशासन येऊन दखल घेऊन याची काहीतरी उपाययोजना करावी हे संगोळगी ग्रामस्थांच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत.